नमस्कार, मी इको क्लबची सदस्य. मी पाणीविषयी बोलणार आहे. आपल्याला जे पाणी लागतं ते सकाळपासून झोपेपर्यंत लागतं, तर आपण त्याचा उपयोग छान पद्धतीने केला पाहिजे. आपल्याला आंघोळीसाठी, कपडे धुण्यासाठी, भांडे धुण्यासाठी पाणी लागतं आणि आपल्याला पिण्यासाठी सुद्धा पाणी लागतं. आपल्याला पिण्यासाठी पाणी लागतं तेव्हा आपण एक ग्लास पितो आणि अर्धा ग्लास पितो आणि अर्धा ग्लास फेकतो. तसं न करता आपल्याला आवश्यक पाणी तेवढंच घ्यायचं आणि तेवढंच प्यायचं आणि पाण्याचा उपयोग छान पद्धतीने करायचा. आणि आपण शाळा सुटल्यानंतर आपल्या बॉटलीत जर पाणी असेल तर आपण ह्या झाडांना पाणी घालावं आणि जास्त तर पाणी टाकू नये कुठेही. ते टाकल्याच्या जागी आपण झाडांनासुद्धा पाणी टाकू. जर आपण झाडांना जर पाणी टाकलं तर ते खाली खाली सांडण्यापेक्षा जर त्या झाडांना जर गेलं तर ते झाड वाढणार. म्हणून मी म्हणते की पाणी जास्त वाया घालू नका आणि पाण्याची बचत करा. धन्यवाद.